नमस्कार. प्रथमतः दोनशे नव्याण्णव्या अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देते. दोन हजार तेवीस मध्ये शासनाने एक जी आर काढला होता. प्रत्येक गावामध्ये दोन कर्तृत्ववान महिलांना दरवर्षी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्काराने सन्मानित करण्यात यावे. परंतु काल अहिल्यादेवी होळकरांच्या जयंती दिवशी मी पाहिलं, माहिती घेतली. उदाहरणार्थ इंदापूर तालुक्यातच बघा, चार ते पाच ठिकाणी फक्त या पुरस्कार पुरस्कार देण्यात आला आहे. मग बाकीच्या ग्रामपंचायतींना काय अडचण आली? त्यांनी हा पुरस्कार का दिला नाही? मी त्यांना जाब विचारते. मी काही ग्रामसेवकांना कॉल केला होता. कोणी सांगितलं मी बाहेर आलोय, कोणी सांगितलं दोन दिवसानंतर देणार आहे. शासनाने श्रीफळ, शॉल, रोख रक्कम पाचशे रुपये आणि शासकीय ट्रॉफी असा पुरस्काराचे स्वरूप होते. मग तुम्हाला तुमच्या घरचे द्यायचे होते का? तुम्हाला वर्षातून एक दिवस अहिल्यादेवी होळकरांच्या नावाने पुरस्कार द्यायला वेळ नाही, मग तुम्ही त्यांच्या नावा तुम्ही त्यांच्या कार्याचा काय विचार करणार आहात? तुम्ही पुरस्कार तरी किती निपक्षपातीप्रमाणे देताय याचाही विचार केला पाहिजे. मी महिला व बालविकास विभागाला विनंती करते, महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी या पुरस्काराचे वाटप झाले नाही त्याची सखोल चौकशी करावी. त्याला कोणत्याही आचारसंहितेचे कारण देऊ नये, कारण हा जी आर गेल्या वर्षीचा आहे, त्यामुळे या वर्षी आचारसंहितेचे कारण देण्या देणं योग्य नाहीये. शासनाने याची सखोल चौकशी करावी, योग्य ती कारवाई करावी, नाहीतर शासनाने लोकांच्या रोषाला सामोरे जावे. मी शासनाला विनंती करते की याची सखोल चौकशी करावी आणि योग्य ती कारवाई व्हावी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अहिल्या.